मी अरुण घोडके, Shivchintan. कविभूषण इसवी सन 1667 ते इसवी सन 1674 7 वर्ष शिवरायांच्या जवळ होता. राज्याभिषेक प्रसंगी तो प्रत्यक्ष हजर होता. त्याने लिहून ठेवले आहे की सर्व यावनांना जिंकून रायगडावरती राजा शिवरायांनी राजधानी केली आणि लोकांची इच्छित पुरवून जगतात श्रेष्ठ यश संपादन केले. या यशामुळे गुणी लोक त्यांच्याकडे याचना करण्याकरता येऊ लागले. त्यातच भूषण म्हणाला कवी पण आला. शहाजीपुत्र शिवरायांची राजसभा मेरू पर्वतावरील देवसेवेला तुच्छ लेखणारे असे आहे. रायगडाच्या एका एका शिखरापासून कित्येक नदीचे प्रवाह धोधो वाहत आहेत. किल्ल्यावरील मंदिरातील हिरे मानकादी रत्नांची प्रभा चंद्रप्रकाशास लाजवणारे आहे. कारण या प्रभेने गडावरील व भोवतालच्या दऱ्याखोऱ्यातील अमावस्याचा अंधार पार घालवून दिला आहे. महाबलिष्ठ शिवरायांचा रायगड इतका उंच आहे की तारांगणामुळे त्यावरती नेहमी दीपावलीची शोभा विराजत आहे. ज्या रायगडावरती शिवाजी महाराज राहतात त्याच्या आजूबाजूला पंपा, मानस इत्यादी सरोवरासारखी इतिहास प्रसिद्ध व अवर्णनीय अशी सरोवरे आहेत. तेथील राजमार्ग पाहून देवसुद्धा थक्क होतात. आकाशातील इथेच कोठेच आधार नसल्यामुळे त्रस्त झालेले चंद्रसूर्यसुद्धा येथेच विसावा घेतात, असे वर्णन कविभूषण याने करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.